नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरवं वांग कसं बनवायचं ते पाहणार आहे. हिरवं वांग म्हणजे आपण ज्या पद्धतीने भरलं वांग तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला हे हिरवं वांग करून दाखवणार आहे. खायला एकदम चविष्ट लागतं, करायला अगदी सोपं आहे. काहीतरी आगळं वेगळं आणि नवीन खायला असेल तर सगळे आवडीने खातात. तर हे हिरवं वांग करण्यासाठी वांगी कोणती वापरायची किंवा हिरवा मसाला तयार कसा करायचा हे सगळं या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. भरलं वांग जसं ज्या पद्धतीने करतो अगदी तीच पद्धत इथे मी वापरलेली आहे, पण याचं हिरवं वाटण मी तयार केलेलं आहे. तर एकदम मस्त अशी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हिरवं वांग करण्यासाठी इथे मी सहा हिरवी वांगी घेतलेली आहेत. शक्यतो वांगी अशी काटेरी असावीत आणि रंग याचा हिरवा असावा. या वांग्याला सांगुल वांग असं सुद्धा आमच्या इकडे म्हणतात. तर इथे सहा वांगी घेतलेली आहेत आणि इथे मी सुकं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची, खूप सारी कोथिंबीर, लसूण, आलं, एक चमचा धने जिरे पावडर, जिरे आणि मोहरी फोडणीसाठी थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आपल्याला लागणार आहे. आणि आता आपल्याला हे वांग चिरून घ्यायचं आहे, तर याचे सगळे काटे काढून घ्यायचे आहेत आणि याचा अर्धा देठ आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर हे कसं चिरायचं हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याचे सगळे असे चाकूने असे काटे काढून घ्यायचे. खूप बारीक बारीक काटे असतात, हे हाताला टोचू शकतात, म्हणून हे असे काढून घ्यायचे. आणि याचा थोडासा असा देठ सुद्धा, याचे जे खालची पानं असतात ती सुद्धा थोडीशी काढून घ्यायची आणि असा अर्धा देठ आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. दिसायलाही छान दिसतं आणि चवीला सुद्धा हा देठ खूप छान लागतो. त्यासाठी अर्धा देठ आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने याचा अर्धा देठ आपण काढून घेऊया आणि ही वांगी सगळी आपण अगोदर चिरून घेऊयात. याला खूप टोकदार आणि बारीक काटे असतात, त्यामुळे खूप जोरात ते हातामध्ये घुसतात, म्हणून हे याचे काटे काढून घ्यायचे.
आणि आता आपल्याला हे वांग चिरून घ्यायचं आहे. तर याचे चार भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे हे जर वांग आतून किडकं वगैरे असेल तर ते व्यवस्थित आपल्याला दिसतं, म्हणून अशा पद्धतीने याचे चार भाग करून या वांग्याचे घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सगळी वांगी अगोदर चिरून घेऊयात. सगळी वांगी आपली चिरून झाली, ती मी पाण्यात ठेवलेली आहेत, म्हणजे ती काळे पडणार नाहीत. तर आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी सगळं मी एकत्र करून घेते. तर आपल्याला हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये खूप सारे कोथिंबीर, कोथिंबीरचा इथे मी भरपूर वापर केलेला आहे, त्यामुळे आपलं वाटण हिरवंगार तयार होईल आणि त्यामुळे आपलं वांग सुद्धा छान हिरवं असं दिसेल. यामध्येच आपल्याला कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे. कढीपत्त्याची चव या वाटणामध्ये खूप छान लागते, म्हणून इथे मी कढीपत्ता वाटणामध्ये घालते आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये घातला तरी सुद्धा चालेल. आणि यामध्ये आपण हिरवी मिरची घालतोय, तुमच्या आवडीनुसार यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. जर काही हिरव्या मिरच्या तिखट असतात तर काही कमी तिखट असतात, त्यामुळे त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घाला. आणि यामध्येच आपल्याला लसूण आणि आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आणि आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. कोवळी हिरवी मिरची घातली तर त्याचा थोडासा वास येण्याची शक्यता आहे, म्हणून या वाटणाला शक्यतो मोठी मिरची किंवा निब्बर झालेली मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता, कारण त्या मिरचीचा जास्त वास येत नाही. जर कोवळी मिरची तुम्ही याला वापरली तर त्याचा वास येण्याची शक्यता असते. आता हे वाटण आपल्याला थोडंसं पाणी घालून ओलं करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला घालूयात धने जिरे पावडर, त्याचबरोबर थोडीशी हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालूयात. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता हे वाटण आपलं वांग्यात भरण्यासाठी तयार झालेलं आहे. इथेही पाण्यात वांगी छान धुवून निघालेली आहेत. आता आपण हा जो मसाला आहे तो या वांग्यामध्ये भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला जेवढा बसेल तेवढा या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आत मसाला भरल्यामुळे या वांग्याला चव खूप मस्त येते आणि हे हिरवं वाटण जे आहे ते चवीला एकदम मस्त लागतं. तुम्हाला जर पूर्ण यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करायचा नसेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी हिरवी मिरची आणि थोडंसं लाल तिखट घालू शकता. पण त्यामुळे काय होतं की या वांग्याचा किंवा या मसाल्याचा रंग बदलतो, म्हणून मी यामध्ये अजिबात लाल तिखटाचा वापर केलेला नाही. तर इथे आपलं हे भरलं वांग तयार झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण फोडणीसाठी दोन चमचे तेल घालूयात. जास्त तेलाचा वापर करायचा नाही, दोन चमचे तेल पुरेसं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जिरे आणि मोहरी घालूयात. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला हे भरून घेतलेलं वांग घालायचं आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे पूर्ण या वांग्यावरती घालून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने. आणि आपल्याला आता फक्त थोडंसं दोन चमचे यावरती पाणी घालायचं आहे. आता हे वांग आपण थोडंसं दुसऱ्या बाजूने असं हलवून घेऊया आणि नंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे दुसऱ्या बाजूने असं पलटून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे वांग आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या वांग्याला चांगली वाफ बसलेली आहे, पण हे आणखी चांगलं शिजलेलं नाही. तर आता आपण हे एकदा हलवून घेऊयात. म्हणजे अशा पद्धतीने हलवून घेतल्यानंतर हे सर्व बाजूनी छान असं शिजतं. एका बाजूनी कच्चं राहतं, एका बाजूनी शिजलं जातं असं होत नाही. अशा पद्धतीने दोन वेळा आपल्याला हे वांग चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय वास तर खूप मस्त येतोय आणि रंग सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. आता परत याच्यावरती झाकण ठेवून परत आपण हे वांग शिजवून घेऊया. जवळजवळ दहा मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता वांग आपलं छान शिजलेलं आहे. चमच्याने याला असं दाबून बघितलं तर हे अगदी सहज तुटतंय, याचा अर्थ वांग आपलं छान शिजलंय. आणि तुम्ही पाहू शकता याला बाजूने तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ आपलं हे वांग तयार झालेलं आहे. कुठलीही भाजी करताना एक लक्षात ठेवा, आपण जेव्हा त्याला फोडणी देतो तेव्हा ती भाजी पाणी सोडते आणि जेव्हा पाणी ते आटतं नंतर ती भाजी तेल सोडायला लागते, त्यावेळेस त्या भाजीची चव वेगळीच असते, एकदम मस्त अशी खमंग चव त्या भाजीला येते. तर हे वांग सुद्धा छान असं तेल सोडायला सुरुवात झालेलं आहे. तर इथे आपलं वांग मस्त असं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय.
आणि आता आपण याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूयात. थोडंसं वेगळ्या चवीचं रसरशीत तोंडाला खमंग अशी चव आणणारं हिरवं वांग आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे वांग आपलं तयार झालेलं आहे. जसं भरलं वांग आपण तयार करतो अगदी त्याच पद्धतीने इथे मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, थोडीशी वेगळी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ही हिरव्या वांग्याची रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.